भरता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाचे सर्वांगी सुंदर उडी सिंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
बघू शकता हे आकाशनी काय केले बाबा बाबा, एवढे पेटे एकदाच खाले, मग तोंड लपवतोय. सात पेटे आकाश, काय आकाश सर्वांचा तू. अरे
श्लोको विहितो मर्तः परिवेष्टार मर्तस्य संग्रहे अवीक्षितस्य कामप्रिय विश्वे देवा सदा सदेति एकदंताय विद्महे.
जेवणाला गर्दी बघा किती आहे आणि पब्लिक इथे एवढीच आहे, त्याच्यामुळे आज पहिला दिवस असल्या कारणाने. आणि दुसरे जी आहेत ना म्हणजे आम्ही आमच्यासारखी ती घरी जातील आता. म्हणजे इथून बसची सेवा आहे उपलब्ध, रिक्षे आहेत, फोर व्हीलर आहेत. इथून आपल्याला खारीगावपर्यंत ड्रॉप आहे. त्याच्या हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता निघालो आहे पालखीला, sai shraddha seva मंडळाची पालखी आहे आपले म्हणजे खारीगावातून. मी, मम्मी, सुहानी वगैरे, सुहानी इकडे इकडे मम्मीसुद्धा आहे, मी, कार्तिक वगैरे. आता ते निघतील दाखवता आतमध्ये कार्तिक, धीरज वगैरे. मग इथून आपण खारीगावला जाऊ आणि खारीगावला आता सध्या तरी पूजा चालू आहे, थोड्याच वेळाने आरती होईल ना, मग तिथून मग पालखी पूर्ण खारीगावामध्ये फिरून मग ती पुढच्या प्रवासाला प्रस्थान करणार. चला तुम्हाला दाखवतो, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत या, दर्शन तुम्हालाही घडून देतो. चला ते का कार्तिक निघाला मस्त आता पालखीला जायला. चला तुम्हाला दाखवतो अजून पुढे कोण कोण निघालं ते. पोचलो खारीगावला, इकडे समोरच पालखी वगैरे ठेवले, दाखवतो तुम्हाला. चला आता आरती होईल थोड्या वेळाने, डायरेक्ट भेटतो तिथे.
भरता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाचे सर्वांगी सुंदर उडी सिंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा झणझणते नूपुरे चरणी घागुरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वडबा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. आरती साई बाबा सौख्यदातार देवा चरण रजतळी द्यावा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. जाळून अनंग स्वस्वरूपी राहे दंग मुमुक्षु जना दावे तेज डोळा श्रीरंग डोळा श्रीरंग आरती साई बाबा. जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव भाविसी दया धना ऐसे तुझे हे नाव तुझे हे नाव आरती साई बाबा. तुमचे नाम ध्याता हरे संस्कृती व्यथा अगाध तव करणी मार्ग दाविसे अनाथा दाविसे अनाथा आरती साई बाबा. कलियुगी अवतार सगुण ब्रह्मा साकार अवतीर्ण झाला श्री स्वामी दत्त दिगंबर दत्त दिगंबर आरती साई बाबा. आठ दिवस गुरुवार वाया सांभाळ आपुले भाग आपुले भाग आरती साई बाबा सौख्यदातार देवा चरण रजतळी द्यावा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रमावर बाबा रमावर साई बाबा रमावर शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा. याहो याहो अवघे जन करा बाबांचे वंदन करा साईंचे वंदन. गणू म्हणे बाबा साई धाव पाव माझे आई पाव माझे आई धाव पाव माझे आई. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने बाहेर रूप तुझे प्रेमी अलिंगन आनंद भोजन भावे ओवाळीन म्हणे. कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे. सद्गुरु साईनाथ महाराज की.
जय वीरा माते की जय, जरीमरी माते की जय, गोलदेवी माते की जय, चामुंडा देवी माते की जय। प्रेम से बोलो जय माता दी। गोविंदा गोविंदा गोविंदा। महादेव महाराज की जय, गजानन महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय। सदानंदाचा येलकट येलकट जय मल्हार। मल्हारी मार्तंड जय मल्हार। गणपती बाप्पा मोरया। मंगल मूर्ती मोरया। ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। sai baba की जय। साईनाथ महाराज की जय। ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद साईनाथ महाराज की जय। बजाओ।
माते की, बोलदेवी माते की, चामुंडा देवी माते की. प्रेम से बोलो गोविंदा गोविंदा, हर हर दत्तगुरुदेव महाराज की, गजानन महाराज की, स्वामी समर्थ महाराज की, सदानंदाचा येलकट येलकट हरी मार्तंड गणपती बाप्पा मंगल मूर्ती अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा साई बाबा की, साईनाथ महाराज.
फायनली गाईज आमचा स्वर्ग सुखाचा प्रवास सुरू झालेला आहे, बघू शकता. आता आम्ही निघालो नाशिक हायवेला, म्हणजे आता तर आहे आपला खारीगाव टोल नाक्यापाशी. मगचपासून बँडच्या आवाजामध्ये काय जास्त शूट करायला नाही भेटला आणि डीजे सुद्धा लावले होते. आता बघू धीरज आणि आदर्श पुढे निघालेत निशाणी घेऊन बघा. आणि इकडे आपल्या सोबत आहेत रितेश देसले, संतोष, अविनाश, खूप सारी पोरं आहेत. बघू आता कुठपर्यंत आपल्याला साथ देत आहेत. चला आता काय कल्पेश, काय बोलशील पालखीबद्दल? साईराम. साईराम. पाणी देता? हा पाणी. ओम साईराम. साईराम. आता थोड्याच वेळात आपला आरतीचा हॉल्ट येणार आहे, दाखवतो तुम्हाला पुढे. आणि मस्त पवनला काय झाले, खमण ढोकला खायची बघा, सर्वांना माहिती आहे, कारण की घाई घाई चालले. काय असं असं काहीच नाही, फक्त आम्ही मजाक मस्ती झाले आणि पालखीमध्ये फुल मजा मस्ती होते. फक्त कोणी मनावर घेऊ नका. बोला ओम साईराम. गाईस आता आरतीचा हॉल्ट आलेला आहे. मगासपासून चालून चालून खूप दमलो, घामटा निघला पूर्ण. बघूया आता दाखवतो पुढे अजून नाश्ता वगैरे करून मग आरती होईल असं मला वाटतं. समोर आरतीचा हॉल्ट आहे आणि जिथं मंडप घातलाय तोच आरतीचा हॉल्ट आहे. चला आता तिकडे जाऊनच भेटतो तुम्हाला. स्वतः नाश्ता आले प्रशांतचा, मस्तपैकी नाश्ता करून घेतो. काय बघू दाखवतो. हे बघा सगळे जण बसले. हे दोन यांनी घेतले ना, दोन यांनी घेतले, <laughs> यांनी पण दोन घेतले. तर दोन नाही घेतले, जर कोणाला लागली एक्स्ट्रा तर त्याच्यासाठी ठेवले. बघू आता कोण कोण येतो. चला पहिला नाश्ता करून घेतो, मग तुम्हाला आता नाश्ता करायला. बघू शकता नाश्ता घेतलोय, बघा नाश्ता करतो. आमच्या गावातील न्यू ब्लॉगर नवनाथ पाटील. तर हे बघा संजू काय बोलता, काय बोलता? <laughs> मस्त खमण ढोकला घेतला खायला, अर्धा खाला, अर्धा खायचा बाकी आहे. जर कोणाला खायचं असेल तर नक्की या.
मी हा इथे खातोय ना, पाणी इथे चालू आहे.
आणि मागं चालले चाव चाव, त्याच्याकडे लक्ष काही देऊ नका. बघू शकता हे आकाशनी काय केले बाबा, बाबा एवढे पेटे एकदाच खाले, मग तोंड लपवतोय. सात पेटे आकाश, काय आकाश सर्वांचा तू. अरे पण वजनाने ही दोघं मोठी आहेत, तू लहान आहे, पण पोटात मावले कसं तुझ्या एवढा?
मी काय म्हणतो माहिती आहे का, मी काय मी मी काय म्हणतो माहिती आहे का, तुम्ही आठ करून घ्या हा, म्हणून मी खातोय. मी पालखी आले म्हणून मला आठ दिवस चालायचे म्हणून मी खातोय.
दबाक आहे का?
दबाके. हा, एक.
थोड्याच वेळात म्हणजे आरतीची तयारी तर झालेली आहे, तर सुरुवातच होईल, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. पूर्ण आरती सुद्धा बघून घ्या तुम्ही.
स्वरूपं चिदानन्दकन्दं जगत्सम्भवस्तान नान्या शरण्यां मम साई रूपदेवानोत्तमं भक्तकामिन्द्रं प्रभुं माययोपतचित्तशुद्धे चिन्तयामहर्निशं मुदा शरत्सुधांशं प्रतिमां प्रकाशं कृपातपात्रं तव साईनाथ त्वदीयपादासमनाशिताना स्वच्छाया पापमपाकरोतु उपासनारेव साईनाथ त्वमेवोपासनीया सुतस्त्वां आवीक्षितस्य कामप्रिय विश्वे देवा सभासदेति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि।
माते की जय, जय, प्रेम से बोलो जय माता दी, गोविंदा गोविंदा, हर हर महादेव, गुरुदेव महाराज की जय, गजानन महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय, सदानंदाचा गणपती एलकोट, जय मल्हार, मार्तंड, गणपती बाप्पा।
हाय गाईस, तर काय बोलणार आज पालखीबद्दल, काय बोलणार?
श्रद्धा सेवा मंडळाची पालखी आली निघलेली आहे. आज दिवस पहिला.
आणि सगळे पदयात्री चालत निघाले. आनंद डीजे नाचत आहेत.
म्हणजे तर तिथं साईबाबाचं मंदिर आहे. आता निशाण आणि पालखी तिकडे घेऊन जाणार आहोत. बघू किती वेळ लागतो. मगासपासून काही शूट करायला भेटला नाही, जे पण शूट केले ते केले. आणि डीजेचा आवाज असल्या कारणामुळे कॉपीराईटचा खूप इश्यू येतोय. बघूया आता कसं काय होतं. अजून मंदिरामध्ये जातो. आता पण मागे डीजे असतो आणि त्याचा कॉपीराईट येऊ शकतो. बघूया, ट्राय तर करूया आपण, कारण की आज पालखीचा पहिला दिवस असल्या कारणाने खूप उत्साह होता मनामध्ये की आपण निशाण घेऊन जावा. दाखवतो तुम्हाला आता मी आता मी निशाण घेतो ते. साईराम साईराम. चला. om sai ram.
चोवीस किलोमीटर रनिंग असायची भाई. आपली सतरा अठरा सतरा अठरा, त्यांची चोवीस किलोमीटर रनिंग असायची. त्याच्यानंतर निघालो, तिकडनं निघालो की इथं जायचं, शा खर्डीला जायचं. हा, आणि घाटात आहे ना, घाटात साईकृपा हॉटेल आहे ना, तिथं रात्रीचा हॉल्ट असायचा. साईकृपा हॉटेल नंतर एक छोटा घाट लागतो, तो क्रॉस करून आपण घाटाच्या खाली जातो. नंतर तो घाट क्रॉस करून पुढे जायचो. दो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही तो घाट क्रॉस करून पुढे असायचो.
साईबाबाचं आपण दर्शन घेतलेलं आहे मंदिरामध्ये आणि आमच्या सोबत आहेत आता जर्नी विथ सूरज. तर काय बोलणार पालखीबद्दल? हा सेवेकरी असणार.
पालखी सेवेकरी आहे मी, पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो, Anil Salvi Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा, भावाला सपोर्ट करा आपल्या. लवकरच पुढे जाईल आपला भाऊ.
धन्यवाद. तर आमच्या पालखीचे पुजारी आहेत. पुजारी दादा, काय बोलणार तुम्ही आज?
काय बोलायचं आता आपण? आता पालखी इथे टेमघर इथे साईबाबा मंदिर इथे थांबलेली आहे.
हा, अजून
आता याच्या पुढे आपण पुढेचा पुढचा हॉल्ट आपला पाय हा पुढचा हॉल्ट आपला पाईपलाईन इथं वस्ती करणार आहोत.
पुढचा हॉल्ट आपल्याला अजून किती किलोमीटर आहे?
आता दोन किलोमीटर आहे फक्त.
दोन किलोमीटर.
हम्म.
तर आमच्या गावातील काका आहेत संजय काका, तुम्ही काय बोलणार पालखीबद्दल?
हा,
दमले का तुम्ही? नाही दमले? चे- चेहऱ्यावर तसा दिसतो तुमच्या,
कसं कसं वाटलं तुम्हाला?
चेहऱ्यावर तुमच्या दिसतो घाम फुटलाय.
हा, om sai ram. कसा वाटला प्रवास तुम्हाला? एक नंबर.
एक नंबर. om sai ram.
om sai ram.
बाबा के साईनाथ महाराज के
जय जय. काहीच फायनल
याला पण ब्लॉग मध्ये घे.
नवीन गाडी, कॉंग्रॅच्युलेशन दादा.
चॅनलचं नाव काय?
Anil Salvi,
Anil Salvi. धन्यवाद.
धन्यवाद. गाडी घेतली दादा, कॉंग्रॅच्युलेशन. आता निघतोय आम्ही इथून पुढे हॉल्टवर जायला, कारण की आत्ता दोन ते अडीच किलोमीटर हॉल्ट आहे इथून. टेमघर नाक्यावर आहे सध्या. बघूया अजून, कारण की आता रस्त्याचे कामं चालू असल्यामुळे आपल्याला शॉर्टकट मार्ग काढावा लागतोय कुठून ना कुठून, आणि गाड्या पण ओव्हरलोड आहेत. चला भेटूया थोड्या पुढे. Om Sairam. फायनली गाईज पूर्ण घामाने मी भिजलोय आणि आता हॉल्टवर पोहोचलोय. समोरच्या कंपनीमध्ये हॉल्ट आहे, तो बघा रिक्षा गेलाय समोरच पुढे, पण तुम्हाला कालोखांमध्ये काय दिसणार नाही. बघूया चला. आणि जेवणाची सुद्धा सोय केलेली आहे, दाखवतो तुम्हाला. आता सर्व म्हणजे आम्ही निशाण घेऊन मग साईबाबा मंदिरमध्ये गेलो होतो ना, तर अर्धे पोरांना ज्यांना तिथे यायचं नव्हतं ती सर्वजण इकडे आलेली. आता सर्वजण पोहोचलेत आणि अर्धे पालखी मागे, पालखी सुद्धा मागून येईल. चला आता आतमध्ये जातो, फ्रेश वगैरे होतो, मग तुम्हाला भेटतो. आता जर्नी विथ सूरज भेटलेला आपल्याला. काय बोलणार हॉल्टवर जेवण काय बनवले आज?
आता आम्ही हॉल्टवर पोहोचलेलो आहे. इथे आपल्या भाकरी असतात, भात आणि मटरची भाजी असते, मटर पनीर किंवा मटर बटाटा मिक्स ते असतं.
अजून काय
आता इथं आता आपण खाऊ.
बघू शकता सर्व सर्व मंडळी आलेत, बसल्यात आणि तिकडे जेवणाची सोय केलेली दाखवतो तुम्हाला, तिकडे जाऊन नंतर दाखवतो. आणि इकडे बघा सर्व पदयात्री बसल्यात, जे लवकर लवकर आले ते तुम्हाला बोललो ना मी. बघू शकता आराम करतात. आता थोडाच वेळ आराम करून मग डायरेक्ट जेवायचं आपले वेळ होणार नाही, डायरेक्ट जेवायला जाऊ. पोहोचलोय हॉल्टवर आणि मस्त बसलोय. सर्वजण पोरा फ्रेश होतात बघू शकता. आणि ज्यांना ज्यांना जिथे जिथे जागा भेटेल तिथे बसतात.
आम्ही पण इथं आहोत.
आणि हे मॅचिंग घुसल्यान आमच्या गावातले मॅच ठेवले जातात गुढीपाडव्यानिमित्त. आमच्या गावात टर्फ ठेवल्यात, अंडरमोअरमध्ये खेळतात. म्हणजे दाखवतो तुम्हाला, इकडे चालू आहे लाईव्ह. आणि काय माहिती किती टीम आहेत मला सुद्धा नाही माहिती, मला मगाशी माहिती बारा बारा बारा.
बारा बारा टीम आहेत.
आता आकाश बोलतोय तेव्हापासून मला माहीत पडलं बारा टीम आहेत. आणि तिकडे सर्व महिला मंडळी दर्शन घेते, कारण की पालखी आत्ताच आले.
कोण गेला?
बघूया अजून काय काय जेवणाला जाऊ तेव्हा दाखवतो तुम्हाला. आता मी आलो जेवण बनवतो तिथं. तर काय बोलशील आज आज जेवायला काय काय आहे?
आज दाल भात भाजी, पापड, वाटाण्याची, पापड, लोणचं, गुलाबजाम, भाकरी, बस भजी.
भाजी कशाची आहे? वाटाण्याची, पापड आणि भजी. तर बघू शकता इकडे भजी चालतायत, दाखवतो तुम्हाला मी. बटाटा भजी गरम गरम.
कल शाम को पालक पनीर है अपना.
आणि इकडे जेवण वाढतात बघा, लक्ष नाना तर पत्राला वाढतात, चंद्रकांताला भाकरी देतात. सर्वजण बघा जेवण वाढतात मस्तपैकी.
चला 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 साईराम, थोडा पाच चला, पाच चला थोडा.
आणि आमचे प्रेमनाथ नाना मस्त काय भाजी वाढतोय. कसली भाजी नाना? वाटाणा mix भाजी.
Mix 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 mix
मला समजलं वाटाणा भाजी. प्रत्येक जण म्हणजे माहित नाही म्हणून वेगवेगळे का.
नाही ना, मिक्स आहे, मिक्स आहे.
आमचा प्रणयने घेतलाय. प्रणय तू सिंग चाललेला फिरायला, मग का नाही गेला?
नाही, आता आम्ही दुबईला जाऊ. सिंगापूर कॅन्सल झालेला आहे.
सिंगापूर कॅन्सल झाले का? मग दुबईला झाले तर आपल्याला होय
नाही, दुबई कॅन्सल.
पालखीसाठी शिर्डीला आलो.
हा.
तर आपल्याला ड्रोन घेऊन येणार ना पक्का? म्हणजे पालखीला उडवू आपण नेक्स्ट इयर. जेवणाला गर्दी बघा किती आहे आणि पब्लिक किती एवढीच आहे. त्याच्यामुळे आज पहिला दिवस असल्या कारणाने आणि दुसरे जी आहेत ना म्हणजे आम्ही आमच्यासारखी ती घरी जातील आता. म्हणजे इथून बसची सेवा आहे उपलब्ध, रिक्षे आहेत, फोर व्हीलर आहेत. इथून आपल्याला खारीगावपर्यंत ड्रॉप आहे.
बाईक आहे.
त्याच्या पुढे मग ज्याचे कोणी गाड्या घेऊन आलं असेल त्याचा तो निघून जाईल तिथून. तर काय बोलशील आज पालखीबद्दल?
पालखी पालखीचा पहिला दिवस आहे. om sai ram.
बस एवढंच. जेवणाला लाईन बघू शकता. आता आपला नंबर आलाय, पहिला पत्रावले घेऊ आणि डायरेक्ट मग तुम्हाला जिथं बसू ना तिथं जाऊन भेटतो. आता जेवायला बसलो आणि जेवायला बघा काय काय आपल्याला. मस्त भाकर आहे, डाल भात, पापड आहे, गुलाबजामुन, लोणचं नाही घेतला, आपली भजी आहेत आणि भाजी आहे, मिक्स भाजी. चला पटापट जेवण घेतो आणि मग तुम्हाला भेटतो पुन्हा.
बॅग भरतो.
साईराम. तर चला आपण निघतो आता, जेवण करून झालं मस्तपैकी.
कुठे जेवण झालं का तुमचं साहेब?
बघू आपण भेटू मध्ये कुठे तर भेटलं तर.
बेटा
चला चल रे आकाश,
चला साईराम भाऊ, चला या.
चल भेटू आपण पुढे.
चला साईराम, भेटू.
चला तर काही सर्वांना बाय बाय केलं आणि आयुष गाडी घेऊन गेला बी एम डब्ल्यू. तर आम्ही सुद्धा बसमध्ये चाललोय, कारण मला जायचं खारेगावला, गाडी आपली खारेगावला आहे. मग खारेगावला जाऊ आणि मग तिथून गाडी घेऊन मग घरी जाऊ. फायनली पोचलं घरी मस्तपैकी. आजचा पालखीचा ब्लॉग छोट छोटा मोठा किती पण झाला असेल, कसा वाटला कमेंट करा आणि कमेंटमध्ये om sai ram लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.